देवाकडे काय मागितले असेल तर दुःखाची शय्या मागितली. का? तर दुःखातूनच दुःखातूनच श्रेष्ठाची निर्मिती होत असते. चौथं प्रकरण आहे व्यक्तिमत्व व्यक्तिमत्वाचा विकास. हे एकवीस ते तीस पान नंबर पर्यंत आहे. आपल्या भोवती काय घडत आहे हे आपण पाहतो. या जगात सर्वजण एकमेकावर प्रभाव पाडण्याचा प्रयत्न करीत असतात. आपल्या स्वतःच्या शरीर प्रक्षणासाठी आपल्या शक्तीचा काही भाग खर्च होतो. त्या व्यतिरिक्त आपल्या शक्तीचा प्रत्येक कण प्रतिदिनी दुसऱ्या व्यक्तीवर प्रभाव पाडण्याच्या कामी लागतो. आपली शरीर, आपली सद्गुण, आपली बुद्धी या प्रत्येक गोष्टीचा आपण दुसऱ्या व्यक्तीवर प्रभाव पाडू शकतो, प्रभाव पाडू शकत असतो. आणि याचबरोबर इतर व्यक्तींचा परिणामही आपल्या व्यक्तिमत्वावर होतो. हे सांगण्यासाठी विवेकानंदांनी या पुस्तकात एक उदाहरण दिले आहे. एखादा मनुष्य येतो, तो फार शिकलेला असतो हे आपल्याला माहित असतं. तो सुंदर भाषा बोलणारा असतो, तो आपल्याला तासन तास बोलतो, पण त्याचा आपल्या मनावर काहीच परिणाम होत नाही. या उलट एखादा माणूस येतो, तो थोडेसेच बोलतो, त्याचे शब्दही नीट नसतात, ते व्याकरणात दृष्ट्या शुद्ध नसतात, पण तो माणूस आपल्यावर प्रभाव पाडून जातो. दुसऱ्यावर प्रभाव पाडण्याच्या दृष्टीने शब्द, विचार यांचा वाटा अगदी अत्यल्प असतो. एक तृतीयांश एवढाच वाटा शब्द किंवा विचार आपल्या व्यक्तिमत्वावर करत असतात, पण खरा वाटा असतो तो व्यक्तिमत्वाचा महत्वाचा घटक असतो. माणसाच्या व्यक्तिमत्वाची आकर्षक शक्ती बाहेर पडते व ती आपल्यावर प्रभाव पाडत असते. म्हणून स्वामी विवेकानंदांच्या मते व्यक्तिमत्व विकास घडविणारे शिक्षण देण्याची गरज आहे. पाचवं प्रकरण आहे गुरु शिष्य.